अपर्णा एका श्रीमंत घरातील मुलगी होती. तिला सुरुवातीपासूनच लहान मुलं खूप आवडायची, म्हणून ती एका शाळेमध्ये शिक्षिकेचं काम करत होती. ती तिचा जास्तीत जास्त वेळ मुलांसोबत घालवत होती. तिच्या वडिलांना तिचं हे शाळेत काम करणं अजिबात आवडत नव्हतं, पण अपर्णा त्यांच्या विरुद्ध जाऊन शाळेत शिक्षिकेचं काम करत होती. एका दिवशी शाळा सुटल्यानंतर सर्व मुले आपापल्या घरी जात होते, तेव्हा एक लहान मूल रस्ता क्रॉस करण्याचा प्रयत्न करत होतं आणि रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने एक भरधाव गाडी त्या मुलाच्या दिशेने येत होती. अपर्णाने ते पाहिलं आणि त्या मुलाकडे धावली. अपर्णा त्या मुलापर्यंत पोहोचण्याआधीच हरीशने त्या मुलाला रस्त्यातून बाजूला केलं. अपर्णाने हरीशचे आभार मानले. तेव्हा अपर्णा आणि हरीशची पहिली भेट झाली. हरीश तिथून निघून गेल्यानंतर सरळ त्याच्या मित्राच्या घरी पोहोचला आणि त्याने घडलेली सर्व हकीकत मंदार आणि त्याच्या बायकोला सांगितली. तेव्हा मंदार म्हणाला की तू फक्त त्या मुलीला तिचं नावच विचारलंस, आणखी काहीच नाही. हरीश म्हणाला, मला तर हेही माहीत नाही की ती मुलं कोणत्या शाळेची होती. हा, पण मला त्या मुलांच्या शाळेचा युनिफॉर्म माहीत आहे. अपर्णानेही घरी आज घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा तिची आई अपर्णाला म्हणाली की तू इतक्या चांगल्या व्यक्तीला घरी का बोलावलं नाहीस? तेव्हा अपर्णा म्हणाली की घाई गडबडीत मला काय करायचं हेच सुचलं नाही. दुसऱ्या दिवशी हरीश अपर्णाला शोधायला बाहेर पडला. शहरातील चार पाच शाळा त्याने शोधल्या, पण त्याला अपर्णा कुठेच सापडली नाही. संध्याकाळ झाली होती. शाळा सुटायची वेळ झाली होती. असाच तो शोधत एका शाळेपाशी पोहोचला. तेव्हा मुलांच्या पाठीमागून अपर्णा येत असताना त्याला दिसली. अपर्णानेही हरीशला बघितलं आणि ती लगेचच त्याच्याजवळ गेली. हरीशला अपर्णा खूप आवडली होती. आता तो रोज तिच्या शाळेपाशी जाऊन तिची वाट बघत असे. काही दिवसातच अपर्णा आणि हरीशमध्ये चांगली मैत्रीही झाली. आज हरीशने ठरवलं होतं की अपर्णाला प्रपोज करायचं. शाळा सुटल्यानंतर हरीश अपर्णाकडे गेला आणि त्याने अपर्णाला प्रपोज केलं. अपर्णा ही हरीशच्या प्रपोजलची वाटच पाहत होती. तिने पटकन होकार दिला. अपर्णा जेव्हा घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिलं की तिच्या वडिलांचे मित्र त्यांच्या घरी आले होते. त्यांनी अपर्णाला पाहताच सांगितलं की तुझ्या गैरहजेरीत आम्ही तुझ्या नशिबाचा निर्णय घेतला आहे. आता तू आमच्या घरची सून होणार आहेस. हे ऐकताच अपर्णाला खूप राग आला आणि ती रागातच काही न बोलता तिच्या खोलीत निघून गेली. दुसऱ्या दिवशी अपर्णा हरीच्या घरी गेली आणि तिने तिच्या लग्नाबद्दल हरीशला सांगितलं. तेव्हा हरीशने तिला सांगितलं की तू एकदा तुझ्या वडिलांशी आपल्या नात्याबद्दल बोलून घे. बघ, त्यांनी जर परवानगी दिली तर मी तुझ्या वडिलांना येऊन लग्नाबद्दल बोलेन. अपर्णा घरी आली आणि तिने वडिलांना हरीशबद्दल सांगितलं.
तिचं ते बोलणं ऐकून तिचे वडील रागाने लाल झाले. त्यांनी विचारलं, काय करतो, किती कमवतो? अपर्णाने सांगितलं की त्याचं गॅरेज आहे, आई वडील नाही आणि गरजेपुरतं कमवतो. तिचं हे बोलणं ऐकून तिचे वडील तिचं काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हते. तेव्हा अपर्णाची आई त्यांना म्हणाली की तुम्ही एकदा मुलाला भेटून तरी घ्या. तिच्या वडिलांचा पारा आणखीनच चढला आणि त्यांनी अपर्णाला सांगितलं की तुझं लग्न ठरलं आहे आणि मी जिथे ठरवलं आहे तिथेच तुझं लग्न होईल. त्यांनी अपर्णाच्या शाळेत फोन करून सांगितलं की उद्यापासून अपर्णा शाळेत शिकवायला येणार नाही. दुसऱ्या दिवशी अपर्णाच्या वडिलांचा मित्र त्यांच्या मुलाला घेऊन घरी आला होता. अपर्णाची आई अपर्णाला बोलवण्यासाठी तिच्या रूममध्ये गेली, पण अपर्णा तिथे नव्हतीच. त्यांनी पाहिलं की अपर्णाने बेडवर एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. अपर्णा पळून हरीशकडे आली होती. अपर्णाचे आई वडील तिथे पोहोचेपर्यंत अपर्णा आणि हरीशच्या लग्नाच्या सर्व विधी पार पडल्या होत्या. घरी आल्यानंतर अपर्णा खूपच दुःखी होती. तिला वाटत होतं की आज आई वडिलांचा आशीर्वाद असता तर आयुष्य सुखी झालं असतं. हरीशने अपर्णाला समजावलं, थोडा वेळ लागेल, सर्व काही ठीक होईल. ते तुझे आई वडील आहेत, तुझे दुश्मन नाहीत. माझंही या जगात कोणी नाही. आपण त्यांच्याकडे जाऊन माफी मागू. अशा प्रकारे हरीश आणि अपर्णाचा संसार सुरू झाला आणि काही महिन्यातच अपर्णा प्रेग्नेंट राहिली. अपर्णा आणि हरीश खूपच खुश होते, पण नियतीला त्यांचं हे सुख मान्य नव्हतं. एक दिवस घरातील काम करत असताना अपर्णाचा तोल जाऊन ती खाली पडली. ती दुःखाने विव्हळत होती. हरीशने वेळ न घालवता तिला हॉस्पिटलमध्ये भरती केलं. काही वेळाने डॉक्टर आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आईला वाचवलं आहे, पण मुलाला वाचवू शकलो नाही आणि आता अपर्णा परत कधीही आई होऊ शकणार नाही. हे ऐकताच हरीश आणि अपर्णाचं जसं की त्यांचं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. अपर्णा हे दुःख सहन करू शकत नव्हती. अपर्णा दिवसरात्र तिच्या मुलाचाच विचार करत असायची. हरीश तिला खूप समजावण्याचा प्रयत्न करत होता. एक वाईट स्वप्न समजून विसरून जा. किती दिवस या तुटलेल्या स्वप्नाचा शोक करत बसणार आहेस? पण अपर्णा होती की ती या सगळ्याला मान्य करायला तयारच नव्हती. हरीश तिला या सगळ्यातून बाहेर काढण्याचा सर्व प्रयत्न करत होता. तो तिला बरं वाटावं म्हणून बाहेर फिरायला घेऊन जात होता, पण तिथे सुद्धा अपर्णा तिच्याच विचारात गुंतलेली असायची. ती हरीशला फक्त इतकंच म्हणायची की मला माझं बाळ हवं आहे, कुठूनही मला माझं बाळ आणून दे. हरीशला अपर्णाची ही अवस्था बघवत नव्हती. तो त्याचा मित्र मंदारकडे गेला. मंदार पेशाने एक वकील होता. हरीश मंदारला सांगत होता की अपर्णा जर अशीच वागत राहिली तर एक दिवस मरून जाईल. तिला तिच्या बाळाशिवाय दुसरं काहीच सुचत नाही. मंदारने त्याला सल्ला दिला की तू एखादं मूल दत्तक का घेत नाहीस?
हरीशला त्याचं बोलणं पटलं आणि तो अपर्णाला घेऊन एका अनाथाश्रमात गेला. तेव्हा तेथील अनाथाश्रमातील कर्मचाऱ्यांनी त्यांना विचारलं की तुम्हाला कोणत्या किमतीचं मूल दत्तक हवं आहे? काळ्या मुलाचं, गोऱ्या मुलाचं, अपंग मुलाचं, असं मुलांचं वर्गीकरण त्यांना सांगितलं. त्यांचं ते बोलणं ऐकून अपर्णा त्याच्यावर बरसली की तुम्ही माणूस आहात की जनावर? मुलांच्या अशा किमती लावल्या आहेत. अपर्णा त्यांचं ते बोलणं सहन करू शकत नव्हती आणि हरीशला घेऊन ती तिथून बाहेर पडली. हरीश डॉक्टरांकडे जाऊन त्यांना सांगतो की मुलाला गमावल्यामुळे अपर्णा दिवसभर तिच्याच विचारात गुंग असते. तेव्हा डॉक्टर सांगतात, आता तिची मनस्थिती ठीक नाही, तुम्ही तिला बाहेर घेऊन जा, तिचं मन हलकं करण्याचा प्रयत्न करा. एक दिवस अपर्णा बसमधून कुठेतरी चालली होती. त्या बसमध्ये एक नवरा बायको त्यांच्या सात मुलांना घेऊन बसमध्ये चढले. बसमध्ये जागा नसल्यामुळे त्यातील सर्वात लहान मुलाला त्यांनी अपर्णाजवळ बसवलं. अपर्णाजवळ बसलेल्या मुलाचं नाव चिंटू होतं. त्या मुलाचा बाप तिकिटावरून कंडक्टरशी वाद घालत होता. त्यावरून समजत होतं की त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. पुढच्या स्टॉपवर ते उतरले. त्यांनी सर्व मुलांची पाहणी केली, पण त्यात एक मुलगा कमी होता, जो अपर्णाजवळ होता. चिंटू तिथेच झोपी गेला होता. जेव्हा बस रिकामी झाली तेव्हा कंडक्टरने चिंटूची चौकशी केली. तेव्हा अपर्णाने सांगितलं की हा आमच्या शेजारचा मुलगा आहे, माझ्यासोबतच आला आहे. अपर्णा त्याच्याशी खोटं बोलून त्या मुलाला घरी घेऊन आली. जेव्हा चिंटू झोपेतून जागा झाला तेव्हा तो त्याच्या आईकडे जाण्याचा हट्ट करू लागला. अपर्णा त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होती. तिने त्याला जेवण भरवून झोपवलं. इकडे चिंटूच्या हरवल्याने त्याच्या आईची आणि बहिणींची रडून अवस्था खूप वाईट झाली होती. पण चिंटूचा बाप एक दारुडा होता. त्याला त्याचा मुलगा हरवल्याचं कसलंच दुःख नव्हतं. रात्री जेव्हा हरीश घरी आला तेव्हा त्याने विचारलं, हे कोणाचं मूल आहे? तेव्हा अपर्णा म्हणाली की हा त्यांच्या आईवडिलांचा होता, पण आता आपला आहे. हरीश तिला प्रश्नावर प्रश्न विचारत होता. तेव्हा अपर्णाने सांगितलं की तो मला बसमध्ये मिळाला. त्या मुलाच्या येण्याने अपर्णा खूप खुश होती. आता तिला असं वाटत होतं की आता तिच्या आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. तिला परत एकदा तिचं आयुष्य मिळाल्यासारखं वाटत होतं. तेव्हा हरीशने तिला एक गोष्ट सांगितली, तू हा विचार करू शकतेस की ज्या आईचं हे मूल असेल त्या आईची अवस्था काय झाली असेल. म्हणून दुसऱ्या दिवशी अपर्णा चिंटूच्या घरी गेली. तिथे तिने बघितलं की शेजारच्या बायका जमल्या होत्या आणि चिंटूबद्दल विचारत होत्या. अपर्णाही त्या बायकांमध्ये जाऊन बसली. तिने तिथे सर्व काही बघितलं आणि घरी येऊन हरीशला सांगितलं की मी तुला सांगू शकत नाही की किती वाईट आहे चिंटूचं घर, कचऱ्याच्या ढिगासारखं दिसतं आणि भूक एवढी की एक भाकरीचे किती तुकडे होत होते माहीत नाही. हरीशने तिला विचारलं की तू चिंटूला सोबत घेऊन गेली नाहीस, तुला त्याला त्याच्या आईकडे द्यायचंच नाही का?
पण अपर्णा हरीशला शांत बसवते. चिंटूची बहीण चिंटूच्या हरवल्याची तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आली होती. तिने पोलिसांना चिंटूचा फोटोही दिला. एक दिवस शेजारच्या एका बाईने अपर्णाला चिंटूबद्दल विचारलं तेव्हा अपर्णाने तिला सांगितलं की हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे आणि आम्ही त्याला दत्तक घेतलं आहे. आता अपर्णाचं आयुष्य त्या मुलाच्या आजूबाजूलाच फिरत होतं. हरीशही त्या मुलासाठी रोज खेळणी घेऊन यायचा. चिंटूही आता अपर्णा आणि हरीशसोबत मिसळला होता. घरी जाण्याचा हट्टही आता करत नव्हता. हरीशने हे सर्व मंदारला सांगितलं तेव्हा मंदारने त्याला सांगितलं की हा अपराध आहे आणि यासाठी अपर्णाला जेलसुद्धा होऊ शकते. तेव्हा हरीश सांगतो, माहीत आहे, पण तुला तर माहीतच आहे काय हालत झाली होती अपर्णाची. त्या मुलाच्या येण्याने जसं तिला एक नवीन आयुष्यच मिळालं आहे. आता जर ते मूल तिच्या हातातून गेलं, माहीत नाही काय करून घेईल ती, आणि म्हणूनच मला तिच्या आनंदात सहभागी व्हावं लागत आहे. ते मूल अपर्णासाठी फक्त एक मूल नाही तर एका आजाऱ्यांसाठी जसं औषध आहे. पोलिसांनी चिंटूचा फोटो सर्व वर्तमानपत्रात छापला होता. अपर्णा चिंटूकडून आई म्हणून घेण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा चिंटू म्हणाला, तुम्ही माझी आई नाही म्हणून मी तुम्हाला आई म्हणणार नाही. हे ऐकून अपर्णा खूपच दुःखी झाली. दुसऱ्या दिवशी अपर्णा हरीशला म्हणाली, आज रविवार आहे, माहीत आहे ना संध्याकाळी चिंटूला फिरायला घेऊन जायचं आहे. हरीश पेपर वाचत होता. तेव्हा त्याची नजर त्या जाहिरातीवर जाते. तो अपर्णाला याबद्दल सांगणार होता, पण चिंटूसोबत अपर्णाला इतकं खुश पाहून त्याची तिला सांगायची हिंमतच झाली नाही. संध्याकाळी चिंटूला घेऊन ते बाहेर पडले. रस्त्यात पोलिसांना बघून हरीशने गाडी दुसऱ्या रस्त्यावर वळवली. अपर्णा गाडीवर चिंटूसोबत खेळत होती, पण हरीशच्या मनात भीती होती, पोलिसांची नजर त्याच्यावर पडायला नको. तेव्हा चिंटूला त्याचे भाऊ बहीण दिसले. चिंटू त्याच्या बहिणीला हाका मारू लागला, पण चिंटूच्या घरचे त्याच्यापर्यंत पोहोचणार त्याआधीच हरीश त्यांना घेऊन तिथून निघून गेला. आता पोलीस त्यांचा पाठलाग करत होते. थोडं दूर आल्यानंतर हरीशच्या बाईकमधील पेट्रोल संपलं. त्याने अपर्णाला सांगितलं की जवळच पेट्रोल पंप आहे, मी पेट्रोल भरून येतो, तोपर्यंत चिंटूला घेऊन तू त्या पा झाडापाठीमागे थांब. अपर्णा चिंटूला घेऊन झाडामागे थांबली. तेव्हा पोलीस तिथे आले आणि ते हरीशसोबत काही बोलत होते. अपर्णाने ते पाहिलं आणि घाबरून ती चिंटूला घेऊन तिथून पळून गेली. जेव्हा हरीश परत आला तेव्हा त्यानं बघितलं की अपर्णा तिथे नव्हतीच. तो खूप घाबरला. त्याने मंदारला बोलावून घेतलं आणि ते दोघे अपर्णाला शोधू लागले. चिंटूला भूक लागली होती म्हणून तिने दुकानातून चिंटूसाठी खायला आणून दिलं. तेव्हा हरीश आणि मंदार त्याच दुकानात त्यांची चौकशी करत आले. त्या दुकानदाराने सांगितलं की ते समोरच्या बिल्डिंगमध्ये आहेत.
पोलीसही तिथे आले होते. तेव्हा हरीशने त्यांना सांगितलं की तुम्ही वर येऊ नका, मी माझ्या बायकोला स्वतः तुमच्याकडे घेऊन येतो. खूप मुश्किलीने हरीश आणि मंदार तिच्यापर्यंत पोहोचले आणि ते त्यांना खाली घेऊन आले. पोलिसांनी अपर्णाला अटक केली आणि कोर्टात उभं केलं. मंदार वकील या नात्याने अपर्णाची केस लढत होता. त्याने कोर्टाला सांगितलं की अपर्णा गुन्हेगार नाही, ती एक आई आहे आणि आई बनण्याचा प्रयत्न करणं हा कोणताही गुन्हा नाही. मान्य आहे की चिंटूच्या आईवडिलांच्या परवानगीशिवाय तिने त्यांच्या मुलाला आपल्याजवळ ठेवलं, पण ती त्या मुलाशी वेगळं होणं सहन करू शकत नाही, म्हणून ती त्या मुलाला घेऊन पळत होती. मंदारने कोर्टाला सांगितलं की जेव्हापासून तिचं मूल मेलं तेव्हापासून अपर्णा आजारी आहे. तेव्हा डिफेन्स करणारा वकील म्हणाला की तुमच्या नजरेत हा गुन्हा नाही तर बलात्कार करणाराही गुन्हेगार नाही, कारण तोही आजारीच आहे. कोर्टाची पुढची तारीख दोन दिवसांनी होती. आता ही बातमी अपर्णाच्या घरच्यांनाही मिळाली होती. त्यांना हे ऐकून खूप वाईट वाटलं. त्यांनी अपर्णाला माफ केलं होतं. पुढच्या तारखेला तिचे आईवडीलही आले होते. मंदारने कोर्टाला सांगितलं की अपर्णाने त्या मुलासाठी जीवाची पर्वाही केली नाही. त्यांनी त्या मुलाला सगळी सुखं दिली, त्या मुलाला कसल्याही प्रकारचा त्रास दिला नाही. काय यासाठी तिला शिक्षा मिळायला हवी? मंदारने कोर्टासमोर अपर्णाचे रिपोर्ट्स दाखवले की जेव्हापासून तिचं मूल गेलं आहे तेव्हापासून ती आजारी आहे. कोर्टाने निकाल दिला की अपर्णा दोषी आहे, पण अपर्णा एक शिकलेली आणि सुसंस्कृत घराण्यातील असल्याने आणि डॉक्टरांच्या रिपोर्ट्सच्या आधारावर कोर्टाने अपर्णाला निर्दोष ठरवलं आणि मुलाला त्याच्या आईवडिलांकडे सोपवण्याचा आदेश दिला. जेव्हा अपर्णा बाहेर आली तेव्हा कोर्टासमोर अपर्णाच्या सपोर्टसाठी शाळेतील मुलंही उभी होती. तेव्हा चिंटूचे आईवडील अपर्णाजवळ आले आणि तेव्हा पहिल्यांदा चिंटूने अपर्णाला आई म्हणून हाक मारली. अपर्णा हे ऐकण्यासाठी कधीपासून तरसत होती. चिंटूचे आईवडील अपर्णाला म्हणाले की आम्ही तुमचं प्रेम बघितलं, आमच्याकडे तर खूप मुलं आहेत. ज्या प्रकारे तुम्ही चिंटूचा सांभाळ करू शकता तसा आम्ही करू शकत नाही, म्हणून आम्ही चिंटूला तुमच्या स्वाधीन करत आहे. आजपासून चिंटू तुमचा झाला आणि अपर्णाला चिंटू परत मिळाला. एका आईचं प्रेम एक आईच समजू शकत होती.